विविध प्रकरणांमध्ये तडजोडीने निकाल लवकर लावण्याचा उद्देश आहे.
नाही, माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना माझी विनंती आहे, अशा वेळी कुठल्याही राजकारणाचे
अभियानांतर्गत महसूल प्रकरणांचे क्षेत्रीय शिबिर घेण्यात येणार आहे.
कोणतेही वक्तव्य आपल्याकडनं होऊ नये अशी विनंती आहे.
शिबिराद्वारे जागेवरच निर्णय घेण्याचे आदेश आहेत.
माननीय प्रधानमंत्री मोदीजी देशाचे पंतप्रधान म्हणून भारत देशाला मजबूत करण्याकरता भारतावर झालेल्या हल्ल्याला, त्या हल्लेखोरांना कठोर शासन करण्याकरता काम करताय, तेव्हा देशातल्या, महाराष्ट्रातल्या सर्व राजकीय पक्षांनी, सर्व विचारवंतांनी, सर्व क्षेत्रात काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तींनी मोदींच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, कारण देशाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे आणि म्हणून कुठल्याही पद्धतीचे असे चुकीचे स्टेटमेंट करून भारताच्या जनतेला डिमॉरलाइज करू नये.
महसूल अधिकारी आणि कर्मचारी यांना शिबिरात सक्रिय सहभाग घ्यावा लागेल. नागरिकांच्या प्रकरणांचे नोंदणी व निपटारा वेगाने केला जाणार आहे. जमीन संबंधित तक्रारी, घरपट नोंदणी, सीमारेषेची शीत इत्यादी प्रकरणे प्राधान्याने सोडवली जातील. प्रकरणे सोडवताना कायद्याचे व नियमांचे पालन करणे बंधनकारक आहे. अपूर्ण कागदपत्रांमुळे अडलेली प्रकरणे तातडीने पूर्ण करण्याचे निर्देश आहेत.
एकंदरीत मोदीजींच्या नेतृत्वामध्ये मजबूत भारत निर्माण करणार पाहिजे, झाला पाहिजे.
गरज असल्यास तज्ज्ञ अधिकाऱ्यांची मदत घेण्याची मुभा दिली आहे.
याकरता सर्वच पक्षाच्या लोकांनी मोदीजी जे जे काही स्टेप्स उचलणार आहेत, जे केंद्र सरकार स्टेप उचलणार आहे, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे राहिलं पाहिजे.
सर्व शिबिरांचा नियमित आढावा वरिष्ठ
त्या पत्रामध्ये जे लिहिलेलं आहे ते मी आपल्याला असणारा वाचून दाखवतो. त्या पाचव्यामध्ये काय म्हटलेलं आहे? The Government of India hereby decides that the Indus Water Treaty 1960 will be held in abeyance with immediate effect. की अबेयन्स याचा अर्थ.